जिल्हाधिकारी डॉ.मित्ताली सेठी यांची धनपूर गावास सदिच्छा भेट. IFR सर्वेक्षण आणि वनहक्क कामांचा घेतला आढावा. मंगेश पाटील बोरद. 29 सप्टेंबर 2025 रोजी Taloda तालुक्यातील धनपूर गावाला जिल्हाधिकारी डॉ.मित्ताली सेठी यांनी नुकतीच भेट देऊन IFR application सर्वेक्षण आणि वनहक्काच्या कामांचा सखोल आढावा घेतला. यावेळी त्यांनी थेट गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या व मागण्या ऐकून घेतल्या. या भेटीत त्यांच्यासोबत सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, CM fellow Abhinav Kolhe, ABF Kshitija Deshmukh, Vishal Bedre, IFR development team सदस्य तसेच ग्रामस्थ व PESA मोबिलायझर उपस्थित होते. गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलताना गावातील उपलब्ध सुविधांची माहिती दिली. गावात ANM नियमित भेट देतात, सार्वजनिक वाचनालयाची सोय आहे, तर चारही अंगणवाड्यांमध्ये रोज पोषण आहार मिळतो. जिल्हा परिषदेच्या शाळेत 150हून अधिक विद्यार्थी उपस्थित असतात. महत्त्वाच्या ठिकाणी कचरा कुंड्या उपलब्ध असल्याची माहितीही गावकऱ्यांनी दिली, मात्र आणखी कुंड्यांची अपेक्षा व्यक्त केली. डॉक्टर सेठी यांनी गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. त्यांनी स्थलांतर टाळण्यासाठी मनरेगा अंतर्गत कामे उपलब्ध करून देण्यास सांगितले. तसेच IFR ॲप्लिकेशनमध्ये सुधारणा करताना प्रश्नोत्तरासाठी व्हॉइस मेसेज रेकॉर्डिंग सुविधा आणि आणखी 2 ते 3 योजनांचा समावेश करण्याची सूचना केली. गावातील खड्डे भरल्यानंतर पुन्हा भेट देऊन तपासणी करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे काही महत्त्वाच्या मागण्या केल्या. त्यात सामुदायिक वनहक्क जमीन मिळावी, दररोज ST बसची सोय सुरू व्हावी, सौर पंप मिळावा, महसूल क्षेत्रातील रस्त्याची तात्काळ दुरुस्ती व्हावी. जिल्हाधिकारी डॉ.मित्ताली सेठी यांनी स्वतः फील्डवर जाऊन IFR application अंतर्गत सर्वेक्षण केले. गावकऱ्यांच्या समस्या थेट ऐकून घेऊन त्यावर योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या भेटीमुळे धनपूर येथील वनहक्काच्या कामांना आणि विकास प्रक्रियेला गती मिळेल असा विश्वास व्यक्त होत आहे.